गाय रडत होती. या गायीचा आवाज कोणी ऐकला असता तर वाचले असते शेकडो जीव. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. केरळच्या वायनाडमध्ये पावसाने प्रचंड असं नुकसान केलेलं आहे. जर नागरिकांनी वेळीच पाळीव प्राण्यांचे आवाज ऐकलेच तर हजारो लोकांचे जीव वाचले असते. केरळमध्ये चुरलमाला गावात प्रॅक्टिस करणाऱ्या कर्नाटकच्या एका आयुर्वेदिक डॉक्टरनं हृदयद्रावक घटना सांगितलेली आहे. इकडे एक गाव होतं, यावर आज कोणीही विश्वास ठेवू शकणार नाही. विनोद एन नावाच्या आयुर्वेदिक थेरपिस्टनं त्यांना आलेला अनुभव सांगितलेला आहे. विनोद वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनामध्ये थोडक्यात बचावले आहेत. त्या रात्री असं काही झालं ज्यामुळे मी सतर्क झाल्याचं विनोद यांनी सांगितलं. आम्ही सगळे झोपलो होतो. रात्रीच्या 1 वाजले होते. अचानक आमची गाय हंबरडा फोडून रडायला लागली. आज मी जिवंत आहे ते फक्त माझ्या गायीमुळे, नाहीतर माझा देखील मृत्यू झाला असता, असं डॉक्टर विनोद यांनी सांगितलंय. कर्नाटकच्या चामराजनगर जिल्ह्यात राहणारे 29 वर्षाचे विनोद आणि त्यांची आई हे वायनाडच्या भूस्खलनामध्ये वाचलेल्या ठराविक लोकांपैकी एक आहेत. खूप पाऊस पडत होता. आम्ही नेहमीप्रमाणे झोपलो होतो, तेव्हा अचानक आमची गाय रडायला लागली, ओरडायला लागली. हे पाहून आम्हाला काहीतरी वेगळं वाटलं. त्यामुळे माझी आई गोरम्मा आणि मी गायीला बघायला शेडमध्ये गेलो. तेव्हा गाव बुडत असल्याचं आम्हाला दिसलं. मी आमच्या 3 नातेवाईक आणि गल्लीतल्या 10 जणांना उठवलं. आम्ही हॉस्पिटलच्या दिशेने पळालो. हॉस्पिटलमध्ये देखील पाणी भरलं होतं. यानंतर आम्ही डोंगराच्या दिशेने पळालो. दुसरीकडे भूस्खलन होताना आम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, असं डॉक्टर म्हणाले. आम्ही जगण्याची आशा सोडून दिली होती, तरी देखील डोंगरावर 2 ते 3 किलोमीटर धावत सुटलो. आजूबाजूला भूस्खलन होत राहिलं होतं. मी जिवंत आहे यावर माझा विश्वास बसत नाही. नंतर मला माझ्या गायीची आठवण झाली. मला पुन्हा घरी जायची इच्छा झाली, पण तेव्हा माझं घर, गाय आणि बाकीचं सगळं वाहून गेलं होतं, अशी भावूक प्रतिक्रिया देखील डॉक्टर विनोद यांनी दिली. आम्हाला 10 तासानंतर मदत पोहोचली. माझी पत्नी मेपोडी तिकडून 5 ते 6 किलोमीटर लांब होती. विनोद या दुर्घटनेनंतर गावात जाऊन लोकांची मदत करत होता. अशा परिस्थितीमध्ये मी गाव सोडू शकत नाही. चुरलमाला गाव आता अस्तित्वात नाही. 16 वर्षाची मुलगी गायब आहे. संपूर्ण गाव दुःखात आहे. मी जे काय करू शकतो ते करणार आहे, असे डॉक्टर विनोद यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, त्या गायीच्या रडण्यामुळं या व्यक्तीचे त्याच्या कुटुंबाचे प्राण वाचलेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेल.